साई मित्र मंडळ विशालनगर येथून वसई ते शिर्डी पदयात्रेला प्रारंभ. यंदा पदयात्रेचे 32वे वर्ष. वसई रोड पश्चिम विशालनगर येथून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी पदयात्रेला सुरुवात झाली आहे. रामनवमीच्या आदल्या दिवशी दिनांक 16 एप्रिल 2024 पर्यंत पदयात्रेचा कार्यकाळ राहणार आहे. साई मित्र मंडळद्वारे वसई ते शिर्डी पदयात्रेला मागील 32 वर्षापासून काढली जाते. मंडळामार्फत वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. प्रत्येक गुरुवारी विशालनगर साईबाबा मंदिर येथे भंडारा ठेवला जातो, असे मंडळाचे अध्यक्ष संतोष घाग व उपाध्यक्ष दिनेश भानुशाली यांनी सांगितले. दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी विशालनगर येथील साईबाबा मंदिर येथून साई मित्र मंडळाद्वारे बाबांची पालखी खांद्यावर घेऊन साईबाबांच्या नावाचा जयघोष करत वसई ते शिर्डी हा 350 किलोमीटरचा प्रवास पायी चालत पूर्ण केला जातो. जवळजवळ 700 ते 800 पदयात्री या पदयात्रेत सहभागी होतात. मंडळामार्फत पदयात्रेंची उत्तम सोय केली जाते. सकाळचा चहा नाश्ता, दुपारचे जेवण, संध्याकाळचा चहा नाश्ता व रात्रीचे जेवण अशी पदयात्रेंची योग्य ती काळजी घेतली जाते. त्याचबरोबर ठिकठिकाणी पदयात्रेंना पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते. दुखापत झाल्यास प्राथमिक उपचाराची व्यवस्था मंडळामार्फत स्वतंत्रपणे केली जाते. सकाळी निघताना बाबांची आरती करून पदयात्रेला सुरुवात होते. दुपारचा विश्राम केला जातो व पदयात्रेंना तिथे जेवण दिले जाते. त्यानंतर संध्याकाळी चहा नाश्ता करून पालखी पुन्हा शिर्डीकडे चालू लागते व संध्याकाळी आरतीच्या वेळी नाश्ता दिला जातो व त्यानंतर रात्रीच्या वस्तीला पालखी रवाना होते. पहिल्या दिवशी कामण येथील साई विठ्ठल साई भक्त व विठ्ठल भक्त किशन पाटील यांच्या घरी पालखीचा मुक्काम असतो. त्यांच्या येथे सर्व पदयात्रेंना पाटील कुटुंबियांमार्फत अन्नदान केले जाते व तेथेच पदयात्रेंना मुक्काम असतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी पालखी मार्गस्थ होते. आठव्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी निमगाव निघोज साई पालखी निवारा येथे पालखीची विश्रांती असते. दुपारी 12 वाजता ओम श्री साईधाम मंदिर ट्रस्ट विरार पालखी निवारा निघोज येथे महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली असते. त्यानंतर निमगाव ते श्री क्षेत्र शिर्डी या 2 किलोमीटरच्या प्रवास बाबांची पालखी खांद्यावर घेऊन साईबाबांच्या मंदिरात बाबांचे दर्शन घेतले जाते. याची भाविकांनी नोंद घ्यावी असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष संतोष गाग यांनी केले आहे.